Hey guys, so everybody, is Kiran Khutade back in the king and new videos. तर गाईज, आज आपला New Vlogs. तर आज आपण दुसऱ्याच्या वाडीमध्ये जाऊन मस्तपैकी जांब चोरून खाणार आणि मस्तपैकी कूल डाऊन. तर आपल्यासोबत आहे आपला मस्त भाऊ आहे इथं सोबत आणि आपण मस्तपैकी निघालोय जांबाची चोरी करायला. तर आता दाखवू ना तुम्हाला, दाखवू कशी आपण चोरी करतोय आणि कसे जांबा खातोय ते. चल, let's go. बघू शकता, पावसाने फार हाल करून टाकले भाताचे, डायरेक्ट पासलं पडून टाकले नाही का. बघू शकता कसे भाताचे लय म्हणजे नुकसानच करून टाकलंय. भात कापायला जमत नाही आणि काहीच नाही करायला जमत. संध्याकाळी पाऊस पडतो आणि दुपारी उन्हाळा राहतो आणि सकाळी सकाळी हिवाळा राहतो.
तीन.
तिन्ही ऋतू एकच दिवशी. आपला हा खाल्ला पाडा आहे आणि मस्त भाऊ बघा कसा जाऊ राहिला.
हाय.
चालला त्याने आयटम ना पटवला आहे गडीने,
हा, लगेच.
गडीने आयटम पटवला आहे. तसे तिच्या नावे गाड्या मारला आहे सांग. अन मित्रा हो यार, मला पण एखाद आयटम बिटम हो ना तर कमेंट मध्ये नक्की सांगा. त्याच्या मला एखाद नंबर बिंबर द्या पोरगीचा, काय नाही <laughs> यार, नाही ना यार असं तर हॅलो गाईज, आपण Kiran Khutade, तुम्ही तर मला ओळखतच होस. तर मी एक तुम्हाला गोष्ट अशी सांगतो यार, नवीन होस ना तुम्ही तर मला लगेच सबस्क्राईबर करा एकदम मस्तपैकी क्यूट यार प्लीज. मी एवढा भारी तुमच्यासाठी व्हिडिओ काढतो, तुम्हासाठी मस्त व्हिडिओ टाकतो, तरी तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही. लाईक तर जाऊ दे रे, पण सबस्क्राईबर कर. म्हणजे कसं आहे, मला पण थोडासा सपोर्ट कर, काय नाही.
लवकरच.
लवकरच 1000 सबस्क्रायबर झालं ना का मग भारी वाटतोय काय नाही. मग तुमच्यासाठी प्रत्येक दिवशी नाही तरी पण हप्त्याला किंवा 4-5 दिवसावर तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार मस्तपैकी भारी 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 मस्तपैकी New Vlog. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन होस तर सबस्क्रायबर करा ना. मग धनगर बाबा आहेत, म्हणजे आपला मामा आहे <laughs> तर नाही का एकटाच
तो तर बांधूनच गुरांचे तंगड्या
गुरं बिरं मस्तपैकी चालू राहिला.
आदवून धरले तो व्हिडिओ.
तर जवळच वाड्याने आता कशी आंबा जांबा चोरतो नाही ते चोरतोय आणि जांबा ते तर बघू शकता खालती जांभे आहेत ते तुम्हाला दाखवतोय. आता बघा, बघू शकता त्या खालती जांभे आहेत नाही का. आता आम्ही मस्तपैकी जाऊन चोरून खोडून मस्तपैकी खाणार.
जातो.
मस्तपैकी लपत लपत हळूहळू जात चाललोय आम्ही. आणि महेश तर बघा कसा चाललाय तो, टुकुक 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 टुकुक. वाव, पहिले जांभीवर तर आम्ही पाहली जांबा. तर जांबा आता बघू शकता जांब कसं आहे ते. वाव, महेश पाय, महेश पाय, महेश पाय, महेश पाय, लगेच आमचं चढला रे हो याचा टोकडा ह्याचा. अरे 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 अरे, पाहला त्यांनी जाम पाहला, मोठा का काय पाहलाय हा जाम त्यांनी, मोठा का काय पाहलाय. खोडला जाम त्यांनी खोडला ना, कसा वागल तो बघा. आता दुसरे जांभीवर
हे जांभीला खतरीन जांबा होती.
ओसा काय,
मेहे पाणीच नाही हे जांभीवर गवसा आता
चल धाव धाव धाव.
एकदम खालूच प्युअर एकदम मस्त पिकेल जसा बूम पिकेल ते नाही ना बेस लाग असा. हा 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 हा. आता पहा तो.
वाव वाव.
Oh my God, एखाद डोर येतात हो, एले भसकतात. Oh my God, किरण भाई म्हणजे असा काय एक प्रकारचा हो हो चोरी करून उतर तो पया तो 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 खिशात भरायला लागला.
दुसरे जांबी लगडाय पाहतो हो. तो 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 लगेताव दुसरे जांबीवर चढला. हो तर निवय असा म्हणजे काय एक प्रकारच्या हो तर खालूनच अठूनच हात पुरवता, पण वर चढाय बी लगला. हो म्हणजे असा काय बेसूच जांबा गवस होता. हा हा हा. तो तो वर आखान जांब हलवला आहे. तो तो म्हणजे तो एक प्रकार.
वाव, मस्त पैकी आहे जांब बरं का. आता पहिले खातो.
कोण आहे रे वाडीन?
ए, कोणतं आता तो पळायला लागला आता.
बैगन.
बापरे, कोणतं धावलाय ना मावर.
तूर आहे तूर. चल बापा.
चल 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 चल. तर बघू शकता महेशने डायरेक्ट पाय ना कसं घेतलंय, खिशेत पण बर का आणि हाती पण आणि तोंडात पण. <laughs> बघा कसे जांब माझे. आणि माकड पण बघू शकता, हाती पण खिशेत पण दोन दोन तोंडात पण. तर कसं आपली चोरी केली बरं का?
चोरी
करायला शिकाय लागते, शिकाय लागते, काय शिकाय लागते. ए, पण यार आमचा व्हिडिओ तुम्ही युट्यूब पाहसाल पण त्यांच्या घरी सांगू नको जाऊ जास. आणि तू त्यांच्याच घरी जायस ना. <laughs> या हॉडीत पाणी माफ करतोस मला गड्या. ही हॉडीत पाचच जांबा खुरले फक्त, एक खाला हे पाच चारच जांबा आहेत. झगड जाऊ नका हा, झगड जाऊ नका. हवा लागला तर पैसे देईन तुला मी, पण झगड जाऊ नका. काय पाहतोय बेस का? चल मग आलो.
哎呦我的妈！
कधी नवं जांबा भेटलो.
<laughs> No, no, no,
थांबता थांबता. तर कसा वाटला व्हिडिओ या? तर तुमच्यामध्ये असा खाणारा हवा तर लाईक कर ना, सबस्क्राईबर कर ना, कमेंट कर, मला नक्की सांगतोस.
असं पोस.
तर कसा बी खाय, मजा आली काय नाही पाहून? आली मी नक्की हसलास ना, तर हसायलाच पाहिजे तू, कारण मी हसवायचाच व्हिडिओ बनवतो काय नाही. तर बघू शकता महेश कसा जाम खाऊ राहिला.
असा फास्ट खायचा ना कोणाचं गळेला उतरव नाही. जातो मग, बाय बाय, टाटा.
तोडीन बिडी जांबा आहेत ते खिशेत घेतो, गार मिठास खायला रे. आता इकडे कोणी पाहल बिहल ना तर जाऊन सांगोल. तर हा आता खिशेन भरून घेतली, आता घरा जा ना तसे मिठा लावून चांगला खान. तर
कोणी पाहल तर सांगल तर वाट धरून बडवजी, ह्या कुठलं सुजव जाते तुम्हाला काय माहित. तर आता बाय बाय, टाटा. जातो आता घरी, हे काय ते खातच जातो.
हे गाईज, तर आमचा चांगला व्हिडिओ वाटला असेल तुम्हाला तर लाईक कर, सबस्क्राईबर कर आणि व्हिडिओला सपोर्ट कर आणि आम्हाला पण थोडंसं सपोर्ट कर. तर आताचा व्हिडिओ हा इथेच संपवतोय ब्लॉग आणि आम्ही पण घरी जातोय.
आणि चावायला घेतो.
Let's go.
Bye bye.